तर या प्रकारचा कुठलाही अघोरी प्रयोग आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये करायचा. मित्रांनो, झाडाचं जे सायकल असतं ते सायकल आपण बिघडवून टाकतो. नमस्कार मित्रांनो, आंबे बारातील ज्या डाळिंब बागांची पानगळ ही जवळजवळ नव्वद ते शंभर टक्क्यापर्यंत झाली आहे, अशा डाळिंब बागांमध्ये आपल्याला नरांचं प्रमाण जवळजवळ सत्तर ते नव्वद टक्क्यापर्यंत जास्त दिसतंय. तर मित्रांनो, हे नरांचं प्रमाण ज्यावेळेस आपल्याला जास्त दिसतं तर हे नर आपल्याला पाडण्यासाठी कुठल्याही प्रकारचा अघोरी प्रयोग आपल्याला आपल्या बागेमध्ये करायचा नाही. मित्रांनो, ड्रिपद्वारे युरिया सोडणं, सल्फरचं प्रमाण वाढवणं, तसेच वरून कुठल्याही प्रकारचा पीजीआरचा वापर करणं किंवा नर पाडण्यासाठी बरेच लोक इथरेलचा पुन्हा स्प्रे करतात, तर या प्रकारचा कुठलाही अघोरी प्रयोग आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये करायचा नाही. मित्रांनो, झाडाचं जे सायकल असतं ते सायकल आपण बिघडवून टाकतो अशा काही प्रॅक्टिसेस करून. याचा दुष्परिणाम आपल्याला ह्या बहारातही पाहायला मिळतो आणि भविष्यातही पाहायला मिळतो. आपलं जे काही खताचं नियोजन चालू असतं बागेला किंवा पाण्याचं नियोजन चालू असतं, फवारणीचं नियोजन चालू असतं, तर नरांची संख्या जास्त असल्यामुळे यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारची तडजोड करायची नाहीये. कारण ज्यावेळेस झाडामध्ये पुरेसे स्टोरेज होईल, ज्यावेळेस आपलं ऍप्लिकेशन वगैरे चालू आहे, फवारणीचं नियोजन व्यवस्थित चालू आहे आणि ज्यावेळेस झाडामध्ये पुरेसे स्टोरेज होणार आहे, अशा वेळेस आपल्याला ऑटोमॅटिक नर पडल्यानंतर तिथं आपल्याला मादी पाहायला मिळणार आहे. म्हणून अशा प्रकारच्या कुठल्याही चुकीच्या प्रॅक्टिसेस करून आपल्याला झाडाचं सायकल बिघडवायचं नाही, एवढी आपल्याला काळजी घ्यायची. धन्यवाद.